श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला असं वाटत असेल की आपण स्वामींना निवडतो, तर तसं नसतं. स्वामी आपल्याला निवडतात, आपण त्यांना निवडत नाही. स्वामींनी निवडले तर स्वतःला विशेष समजू नये, ती जबाबदारी असते, कारण त्यांना आपल्याकडून कार्य करून घ्यायचे असते. त्यामुळे कृतज्ञ राहा. जेव्हा संकटाची मालिका सुरू होते तेव्हा माणूस गोंधळून जातो, पण ज्याचा परमेश्वराच्या चरणांवर नितांत विश्वास असतो त्याचं रक्षण परमेश्वर स्वतः करतो. आनंदी राहण्यासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूंपेक्षा स्वभाव स्वभावाने कमवलेली माणसं जास्त मुख्य देतात. धैर्य रखना, निराश मत होना, क्योंकि जिसमें तुम्हें लिखा है वो ब्रह्मांड का लेखक है, ब्रह्मांड का लेखक है. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचं नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. अजून किती रडणार आहे एकट्यामध्ये? थांब आता. हे सर्व किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व दुस बोलण्याचा त्रास करून घेणार आहे? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? माझं नामस्मरण करत राहा, मी तुझ्या सोबत आहे. त्याचं गांभीर्य नाही आहे का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे, लोक बोलणारच. स्वामी समर्थांवर संपूर्ण श्रद्धा ठेवा. संकट कितीही मोठं असो, मार्ग नक्की सापडतो. जीवनाचे धडे फुकटू नसतात, अनुभवासाठी भारी किंमत मोजावी लागते. बाळा, काय रे, कसला विचार करतोय? ते सोडून दे. अजून काही दिवस सहन कर, फक्त हार मानू नकोस. वेळ वाईट आहे. आयुष्यात अशा अनेक दुःख जातील, हे तर सगळ्यांसोबत होत असतं. थोडा संयम बाळग, कारण काही वेळा चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी वाईट परिस्थितीतून जावे लागते. तू टेन्शन घेऊन अतिविचार करत बसू नकोस. वाईट परिस्थितीला तोंड देऊन पुढे जा, न डगमगता. आम्ही तुझ्या सदैव पाठीशी राहू. घाबरू नो घाबरू वाईट भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अरे, तू मला तुझ्या देवाऱ्यात आणून तर ठेवलेस, पण तू तुझ्याच विश्वात मग्न आहे. औपचारिकता म्हणून दिवा मात्र लावतोस, पण मनापासून माझा झाला नाहीस. मला नेहमीच वाटते तू स्वतःहून यावे, माझ्यासमोर बसावे, माझ्याशी बोलावं, म्हणून रोज मी तुझी आतुरतेने वाट बघतो. एक लक्षात घे, ज्यावेळी मी एखाद्याच्या एखाद्याचा हात पकडतो पकडतो ना, तर तो हात आयुष्यभर सोडत नाही. मी नेहमीच तू त्याच्या सोबत असतो.
कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. नाही जन्म नाही नाम नाही कोणी माता पिता, प्रगटता अद्भुतसा ब्रह्मांडाचा हा पिता हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधारा, नवनाथी आदिनाथ अनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकांच्या कश्यपूला आस्तिकाची देण्या गती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अघांतरी, यमा वाटे ज्याची भीती योगीश्वर हाच यती. कधी जाई हिमा हिमाचली कधी गिरी अरब अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमाताटी. कालीमाता बोले संगे बोले कन्या कुमारी ही अन्नपूर्णा ज्याचे हाती. दत्तगुरु एकमुखी भारताच्या कानोकानी गेला स्वयं चिंतामणी. सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामीपदा दंडवत स्वामीपदा दंडवत. असं कुठलंच सुख नाही जे आयुष्यभरासाठी समाधान देईल, पण समाधानातच इतकं सुख आहे जे आयुष्यभर आयुष्यभर जाईल. जगाकडून कधी अपेक्षा करू नकोस आणि माझ्याकडून कधी अपेक्षा सोडू नकोस. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आयुष्यात कोण कसं वागलं ह्या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार केलेला चांगला. दुनिया कशी का असेना, आपण मनाने इतके चांगले राहायचे की तुमचा विश्वासघात करणारी आयुष्यभर तुमच्या जवळ येण्यासाठी रडाल रडला पाहिजे. साखर आणि मिठाची किंमत त्याच्या शुभ्र रंगावरून नव्हे तर चवीवरून कळते. तसेच माणसांचा किंमत माणसांची किंमत त्याच्या गोड बोलण्यावरून नव्हे तर शुद्ध कृतीतूनच कळते. स्वामी स्वप्न खूप मोठे आहेत, पूर्ण करण्याची हिंमत देखील आहे, पण कधी कधी असं हर हरल्यासारखं वाटतं, कुठून सुरुवात करावी हेच कळत नाही. तुझ्यात स्वप्न पूर्ण करण्याची हिंमत आहे यातच सगळं आलं बघ. एक एकदा शांततेने बसून विचार कर, सगळ्या गोष्टींचं नियोजन कर आणि आज काय करणार आहे करणार आहेस त्यावर लक्ष केंद्रित कर. भविष्याची चिंता करत बसू नकोस, कारण तुझा उद्या हा तुझ्या आजवरच अवलंबून आहे. आणि हो, हरल्यासारखं वाटणं म्हणजे प्रत्यक्षात हरणं नव्हे. माणूस हा प्रयत्नांपासून पूर्णत्वाला जात असतो. कधी कधी गोष्टींचा गोंधळ होतो, मन डगमत डगमगतं, विचार भर भरकटतात. खूप काही करण्याची तयारी सुद्धा माणसाला विचारात टाकते. एका वेळी एकच काहीतरी कर, गोष्टीचं वेळेच वेळेच नियोजन कर. बाकी तुझी स्वप्न तुला माहितीच आहे. आणि लक्षात ठेव, कष्टाचं फळ आज मी आज ना उद्या मिळतच. जे तुझे आहे ते तुझ्यापर्यंत येणार. स्वतःवर विश्वास ठेव, स्वतःशी प्रामाणिक राहा आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आयुष्यात कितीही कठीण काळ आला तरी जोडीदाराला सोडू नका, त्याच्याशी प्रामाणिक राहा. तोच तुम्हाला कठीण काळात सोबत करेल आणि तुम्ही एकत्र असाल तर स्वामी सुद्धा तुमच्या तुमच्या पाठीशी राहशील. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, लोकांपासून नाही. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, रडत असाल तर अश्रू पुसतील. फक्त स्वामींवर श्रद्धा ठेवा, सेवा करा. जे बदल बदलणं शक्य आहे ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्याच्यापासून दूर राहा, पण स्वतःला आनंदी ठेवा. यश मिळाल्यानंतर पाठ थोपटणारे आणि चुकल्यानंतर कान पकडणारी काही लो हक्काचे नाते कायम जपायचे असतात. भावना कळायला मन लागतं, वेदना कळ कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणसात माणुसकी लागते. कधीही आशा सोडू नका, कारण जिथे सर्व संपते तिथून स्वामी समर्थ सुरुवात करतात. विश्व विश्वासघात म्हणजे स्वतःला त्या नात्यात पूर्णपणे झोकून देणं आणि त्याचा गैरवापर होणं हेच निश्चित. स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासाची पट्टी बांधली गेली असते म्हणून समोरची व्यक्ती तुमच्याशी हवं तसं वागते. खोटेपणा काही काळापुरती लपलेला असतो, कधी ना कधी तो जगासमोर येईलच, हेही तितकंच ख खरंय. तू सुंदर नको तर समजूतदार शोध, कारण आयुष्याचा प्रवास खूप मोठा आहे. काहीतरी चमत्कार तू नक्कीच करशील असं सांग. आयुष्यात रक्ताचं सापडतं नाही तरी पण तुझा नितांत विश्वास सांगतो, नक्कीच रस्ता दाखवतील दाखवशील. हळू बोला, शांती मिळेल. मीपणा सोडा, मोठे व्हाल. भक्ती करा, मुक्ती मिळेल. सहाय्य करा, सोबत मिळेल. विचार करा, ज्ञान मिळेल. सेवा करा, शक्ती मिळेल. सहन करा, देवपण मिळेल. श्रम करा, लक्ष्मी मिळेल. समाधानी राहा, सुख मिळेल. कर्तव्य करा, मोक्ष मिळेल. स्वामी म्हणतात, माणूस माणूस भ्रमात जगत असतो की हा मा माझा, तो माझा. खरं तर तुमची फक्त वेळ असते, ती जर चांगला चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर जवळचे सुद्धा दूरचे. अनुभव सांगतोय, ज्या दिवशी दुसऱ्याचा विचार कराल त्या दिवशी स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घ्याल. कटू कडू आहे पण सत्य आहे. स्वामी म्हणतात, जे आपलं खरंच असतं ते पुन्हा आपल्याकडे येतं. मग ते माणूस असो, क्षण असो किंवा आपलं हरवलेलं हास्य. सोपं सोपं जगावं, दिलखुलास हसावं, न लाजता रडावं, राग आला तर चिडावं, पण झालं गेलं तिथल्या तिथंच सोडावं. संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसं पोहायचं ते शिकवण्यासाठी आलेलं असतं. वेळ कोणाची सारखी नसते. रडावं तर त्यांना पण लागतं ज्यांनी तुम्हाला रडवलं आहे. रागीट माणसाला कधी लांब करू नका, कारण तो तोंडावर बोलतो पण मनात काही ठेवत नाही. आयुष्यात कोण कसं वागलं या विचाराने स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण कसं वागायचं याचा विचार केलेला चांगला असतो. आयुष्यात सारं हरला तरी चालेल, परंतु हिंमत कधीच हरू नका, कारण हिंमत तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देते. तेव्हा हिंमत न हारता प्रयत्न चालू ठेवा, यश तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच मिळेल. एक भक्ताने स्वामींना विचारले, त्रास म्हणजे काय? तेव्हा स्वामी म्हणाले, जीवापाड जपलेले नातं आणि जीव लावलेल्या व्यक्तीने एका क्षणात पर परत परपणाची जाणीव करून दिल्यावर होण्या होणारी तळमळ म्हणजे त्रास. आयुष्यात असं कुठलंही सुख नाही जे आयुष्यभरासाठी समाधान देईल, पण समाधानाचं इतकं सुख आहे की तुमच्या भावना तोच व्यक्ती समजेल ज्याच्या आयुष्यात फक्त एक माणूस आहे. ज्याच्या आयुष्यात हजारो माणसं असतील तो व्यक्ती तुमच्या भावना कधीच समजू शकत नाही. कधी कधी मन म्हणतं की लोक जशी वा आपल्याशी वागतात असं वागावं, पण मन म्हणतं आपणही यांच्यासारखं वागलं तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहील. अचानक एक ना एक दिवस तुझी वेळ येईल, तुला ते सर्व मिळेल ज्याच्यासाठी तू प्रयत्न केले होते. चांगलेच होणार हा विचार सतत मनात ठेवावा. यामुळे आत्मविश्वास तर वाढतोच आणि येणारा प्रत्येक क्षण आनंदी होतो. किंमत करा त्यांची जे तुमच्यावर निस्वार्थपणे स्नेह करतात, कारण जगात काळजी करणार घेणारे कमी आणि त्रास देणारेच जास्त असतात. दुःख आलं तर सुख पण येईल. नशिबाची चिंता नशिबावर सोडा, कारण इच्छा असूनही माणूस हे बदलू शकत नाही. मग उद्याच्या चिंतेने वर्तमान वाया का जाऊन द्यायचा? तुम्हाला देवाकडून काही मागायचं असेल तर नेहमी तुमच्या आईची स्वप्ने पूर्ण व्हावीत अशी प्रार्थना करा. जो मनाने आणि विचाराने प्रेमळ आणि प्रामाणिक असतो त्याला कोणी कितीही फसवले तरी स्वामीच त्यांची साथ कधीच सोडत नाही. बाळा उठ, मी आलो आहे तुझ्यासोबत. तुला काय हवे ते मिळेल, फक्त विश्वासाने. बाकी मा मी मी सांभाळून घेईल. तू फक्त प्रामाणिकपणे प्रयत्न कर, हार मानू नकोस. शिवशंकर शंभो श्री श स्वामी समर्थ लिहून फॉलो करा. स्वामी म्हणतात की आयुष्यात इतकं इतकं पण चांगलं बनू नका की लोक तुमचा कामापुरता वापर करतील. रुसलेल्या मौनापेक्षा बोलक्या तक्रारी अधिक चांगल्या असतात. आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवा तो अंतःकरणातील तीन गोष्टी ओळखेल. त्या म्हणजे तुमच्या हसण्यामागील दुःख, राग रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. प्रत्येक वाईट गोष्टीला अंत नक्की असतो, गरज असते ती फक्त संयम ठेवण्याची. तुला काय हवंय माहीत आहे मला आणि ते ते मी तुला देणारही आहे. फक्त हा जो वेळ मी लाव लावतोय तो तुला ती गोष्ट मिळाल्यावर त्याची किंमत कळ कळण्यासाठी आहे. जर चुकीच्या पासवर्डने छोटासा मोबाईल उघडत नसेल तर चुकीच्या कर्माने सुखाचा दरवाजा कसा उघडेल? हातातून गेले असले तरी नशिबातून जात नाही. त्रास देणारे त्रास देतच राहतील, बोलणारे बोलतच राहतील, परंतु आपली परिस्थिती आपल्या आपल्यालाच माहीत असते, म्हणून त्यातून कसा मार्ग काढायचा हे आपलं आपणच ठरवायचं असतं. सुखासाठी कोणाकडे हात जोडू नका, वेळ वाया जाईल. मान माणूस आता मतलबी झाली झाला आहे. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ येईल. तसं प्रेम करणारी माणसंही या जगात खूप भेटतात, पण सम समजून घेणारं आणि समजून सांगणारी व्यक्ती भेटायला भाग्य लागतं. स्वामींनी मला हवं ते नाही दिलं, पण जे दिलं त्याचा मी कधीही विचारही केला नव्हता. निराश होऊ नकोस. जिथे तुझे स्वतःचे लोक तुझ्याकडे पाठ फिरवतील तिथे मी तुझ्यासोबत असेन. कोणतेही कारण असो, रागवू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका. मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. मला गर्व तर या गोष्टीचा आहे, लाय लाईफमध्ये कितीही मोठं टेन्शन आलं तरी त्याला विसरण्यासाठी कधी दारूच्या व्यसनाची गरज नाही पडली आणि पडणारही नाही. विश्वास कर्मांवर आणि श्रद्धा माझ्या स्वामींवर ठेवा, हे ते कायम तुमच्या पाठीशी उभे राहतील. कोणतीच गोष्ट मोठी नसावी आणि चेहऱ्यावरचं हास्य हिरावून घेणाऱ्याशी पुन्हा भेट नसावी. स्वामी म्हणतात, हातातलं गेलं तरी नशिबाचं कोणी घेऊ शकत नाही, कारण फुकटचं फुकटचं फूल नाही आणि कष्टाचं संपत नाही. दुनियेत हजारो नाती जोडा, पण एक नातं असं जोडा, जेव्हा ते हजार नात तुमच्या विरोधात जातील तेव्हा एक असलेलं नातं तुमच्या सोबत असेल, तुमच्या सोबत असेल. मातीत पडलेली साखर मुंगीच खाऊ शकते, हत्तीत ते हे सामर्थ्य नसतं. म्हणून लहान लोकांना कधी लहान समजण्याची चूक करू नये. कधी अहंकारामुळे आपली मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक मान वाकूनच घेतात. चांगल्या गोष्टी वेळ घेतात, पण वाट पाहण्याची तयारी असेल तर त्या मिळतात. अनुभव म्हणजे काय ते तेव्हाच समजतं जेव्हा एखादी ठेच काळजाला लागते. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.